नमस्कार, मी संगीता. माझ्या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, ह्या बघा, इथं आपण चणे घेतलेले आहेत. अगदी चणा रस्सा म्हणतात ना, चणा रस्सा बनवूया अगदी मस्त पद्धतीने. हो का. आणि एक कुकरची शिट्टी लावून तो शिजून बी घेतलेला आहे बघा मस्तपैकी. आणि शिजवलं की त्याचं काय होतं, असं खराब पाणी वगैरे संपूर्ण निघून जातं. इथं मी वाटण घेतलं आहे, खोबरं, धने, जिरी घेतलेली आहे, परत कांदा घेतला चिरून, लसूण घेतला आहे, अद्रक घेतली, कोथिंबीर घेतली आहे. आता हे पूर्ण आपल्याला वाट आणि इथं फोडणीला बी साहित्य घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, टॅमॅटो. आणि इथं जे आपल्याला मसाले लागतात, गोडा मसाला, बेडकी मिरची पावडर, धना पावडर, घरचा थोडासा मसाला घेतलेला आहे आणि हळद मीठ घेतलेलं आहे बघा. संपूर्ण मसाले आपण घेतलेले. मग चला आता आपण हे वाटण परतून घेऊया मस्तपैकी. आणि कसं आहे, कधीतरी काहीतरी वेगळं करायचं म्हणल्यावर खूप एकदम भारी वाटतं. आणि ही चण्याची भाजी एवढी छान लागते, अगदी अप्रतिम हा चणा रस्सा होतो, चव बी खूप. आणि गावरान चणे आहेत, गावरान चण्याची भाजी एवढी छान होती बघा, खूप चवदार, एक तोंडाला म्हणतात ना चवच येते त्याने. गावरान कोणती बी भाजी असू दे, गावरान चणे किंवा हरभऱ्याची भाजी खूप वेगळी लागते. पूर्ण बघा आता इथं खोबरं आपलं परतत आलेलं आहे. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं, अगदी मस्त अशी भाजीला बी एक कलर येतो. अगदी वाटण अगदी आपण छान परतलं ना. आता मी इथं कांदा टाकून घेते बघा. हे बघा आता आपण कांदा आणि ह्या बाकीच्या संपूर्ण वस्तू टाकून घ्यायच्या, लसूण बिसून पार पूर्ण, फक्त कोथिंबीर ठेवायची आपल्याला. हे संपूर्ण अगदी परतून घ्यायचे. चला मग आता खोबरं काढून घेऊया, ते बी अगदी छान पद्धतीने परतलेलं आहे बघा. आणि मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि शेजारची बेलघंटी बी दाबा. आणि आजची चण्या रश्श्याची भाजी कशी झाली तेही सांगा. चला थोडंसं कांद्यात मीठ टाकून घेऊया बघा, म्हणजे वाटणाला एक चव येते. अगदी नकळत टाकलेलं आहे, जास्त बी नाही. कांदा बी आपला अगदी छान पद्धतीने परतत आलेला आहे बघा. अगदी मस्तपैकी म्हणतात ना, कडधान्य हे खावा, शरीराला खूप चांगले असतात. कोणतेही कडधान्य असले की संपूर्ण कडधान्य म्हणतात ना आपल्या पोटात गेलेच पाहिजे. चला मस्तपैकी कांदा परतलाय बघा. आता हे आपण संपूर्ण असं काढून घेऊया. चला मग आता वाटून घेऊया हे बारीक एकदम. कोथिंबीर बी त्याच्यात वाटूनच घ्यायची बघा मस्त. अगदी मेणासारखं वाटून घ्यायचं.
हे बघा, पूर्ण वाटण आपलं वाटून झालेलं आहे. चला मग आता मस्तपैकी आपण ही भाजी टाकूया. आता आपली कढई तापायला थोडासा वेळ लागेल. याच्यात आता तेल टाकून घेतलं आहे, अजूनही थोडं तेल टाकलं आहे बघा. इथं थोडीशी मोहरी टाकली, मोहरी जिरी, ती अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बघा. कढीपत्त्याची 7-8 पानं होती ती बी टाकून घेतली, ती बी मस्तपैकी. आणि कढीपत्ता हा पाहिजेच बरं का प्रत्येक गोष्टीला. चला टॅमॅटो बी टाकलाय, टॅमॅटो बी अगदी छान परतून घ्यायचा आपला. एक छोटा टॅमॅटो होता तेवढा चिरून घेतलेला आहे. आणि हे मसाले पूर्ण आपण आता टाकून घेऊ. हे बी पूर्ण हलवून घेऊया बघा. कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे, ती बी हलवून घेऊया. आता देऊया वाटण टाकून. अगदी वाटण बी अगदी तेल म्हणतात ना, तेल सुटेपर्यंत परतायचं आपल्याला. मस्त वाटण शिजून घ्यायचं आहे त्याच्यात. हे बघा किती छान तेल सुटलं आणि कलर बी एकदम मस्त आलाय बघा. चला मग आपले चणे टाकून घेऊया बघा. चणे अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आणि भाजी बी एवढी अप्रतिम होणार आहे बघा. आणि थोडंसंच पाणी वाटायचं आपल्याला, हवी तेवढीच करायची. अगदी 4 माणसांना पुरण एवढीच, 4 काय त्याच्यात 5ही माणसं जेवतील. आणि खरंच ही भाजी एकदा खाल्ली की बोटं चाटत राहसान अशी ही भाजी होती. चला मग आता याला उकळी घेऊया थोडीशी 5-1 मिनटं, कारण की मसाला आपण आधीच शिजून घेतलेला आहे मस्तपैकी. थोडीशी वरून कोथिंबीर टाकली बघा. बघा किती छान भाजी दिसते आणि कलर बी एवढा सुंदर दिसतोय. अगदी खळखळून बघा आता उकळी आलेली आहे. आता मी तुम्हाला भाजी काढून दाखवते. मैत्रिणी कशी वाटते तुम्हाला आजची ही चणा रस्स्याची भाजी? चला मग उद्या भेटूया, बाय.